हॅलो फ्रेंड्स, संगीता क्रिएशन्समध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आपण पंचकोनी गळा blouse डिझाईन. त्यासाठी मी इथे गळ्याची उंची घेतलेली आहे पंधरा इंच, शिलाईनंतर चौदा इंच होईल. चेस्ट साईज आहे चाळीस साईज, दीड इंच शिलाई मार्जिन, शोल्डर घेतलेला आहे इथं पावणे सहा इंच आणि सहा इंच आहे आर्महोल. आता इथं हेवी साईज blouse आहे त्यामुळे गळा रुंदी इथे आपण अडीच इंच घ्यायची आहे. डीप नेक blouse आहे. आता अडीच इंच गळा घेतल्यानंतर तुम्हाला जेवढी गळा रुंद खोली घ्यायची आहे तेवढी तुम्ही इथे तुमच्या चॉईसने घेऊ शकता. मला तयार दहा इंच हवी आहे तर मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून साडेदहा इंचावर मार्क करणार आहे. खालच्या बाजूने पण आपण अडीच इंच असंच मार्किंग करायचं आहे आणि मग हा चौकोनी बॉक्स आखून घ्यायचा आहे. नंतर या बॉक्समध्ये आपण मार्किंग करणार आहोत डिझाईनचं. आता एक गोष्ट इथं लक्षात घ्या, हा जो blouse आहे हा मी विदाऊट कॅनव्हास पेपर करणार आहे शिलाई. तर मार्किंग करण्यासाठी खालच्या बाजूने खालच्या बाजूने तीन इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि जे बॉक्स आहे त्याच्या बाहेरच्या बाजूने एक इंचावर मार्क करायचा आहे. त्यानंतर मी इथे सरळ लाईन आखून घेते आणि वरच्या बाजूनेही सरळ पंचकोनी गळ्याची लाईन ही आखून घ्यायची आहे. तुम्हाला आहे असंच ठेवून जरी कटिंग केला आणि शिवला तरी छान दिसतो blouse, पण आता मी इथे थोडंसं अजून व्यवस्थित फिनिशिंग यावं म्हणून थोडंसं असं कर्व आकार देत आहे, म्हणजे गळ्याचा आकार अजून शोभून दिसेल. तर हे पहा, अशा पद्धतीने थोडं वरच्या बाजूने घेतलं आहे आणि इथे थोडंसं अशा पद्धतीने आकार देऊन वरती घेतलेला आहे, म्हणजे कोने आहेत ना ते खूप छान दिसतात. तर पहा, मार्किंग करून झाल्यानंतर इथे कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर कॅनव्हास वापरायचा असेल तर कॅनव्हासवर सुद्धा अशा पद्धतीने मार्किंग तुम्ही करून घ्या आणि मग एक इंचाचं मार्जिन सोडून कॅनव्हासवरती अस्तर लावून तोही गळा तुम्ही बनवू शकता. पण आता मी इथे कॅनव्हास न वापरताच हा blouse शिवणार आहे, कारण मी इथे लेस वापरणार आहे, त्यामुळे मी कॅनव्हास लावणार नाही. तर इथे मी सुईच्या बाजूने जे blouse आहे त्याच्या सुईच्या बाजूने अस्तर ठेवलेला आहे आणि क्वार्टर इंच मार्जिन घेऊन शिलाई मारत आहे. तर हे पहा, क्वार्टर इंच मार्जिन घेऊन मी पूर्ण गळ्याला शिलाई मारून घेतली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचं कापड ठेवून हे कट केलेलं आहे आणि सेंटरला जे कोने आहे तिथेही कट द्यायचा आहे आणि बाजूलाही छोटे छोटे कट द्यायचे आहे, म्हणजे अस्तर असेल ते खूप सोप्या पद्धतीने फोल्ड होतं. आणि हे आतमध्ये घ्यायचं आहे पूर्ण अस्तर व्यवस्थित. इथे तुम्ही पाहिजे तर प्रेस करून घेऊ शकता किंवा आता मी अशा पद्धतीने कापड सेट करत जे दाबटीप मारत आहे त्या पद्धतीने तुम्ही दाबटीप देऊ शकता. आणि तुम्हाला जर ह्यावरती टीप दिसायला नको असेल तर तुम्ही फक्त प्रेस करून घ्यायचं आहे.
पूर्ण blouse ला. या पद्धतीनेही तुम्ही गळा स्टिच करू शकता. परंतु आता मी इथे लेस लावणार आहे, त्यामुळे ऑलरेडी शिलाई दिसणार आहे, म्हणून मी इथं प्रेस न करता फक्त दाबटीप देत आहे. त्यानंतर पूर्ण गळ्याला दाबटीप देऊन झाल्यानंतर साईडचं जे कापड आहे त्यालाही चारही बाजूने शिलाई मारून घ्यायची आहे आणि एक्स्ट्राचं जे blouse चं कापड आहे ते कट करायचं आहे. आता इथे काय होतं की मी जे मेन blouse चं कापड आहे ते एक्स्ट्राचं घेतलेलं आहे. काही व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल एकदम तंतोतंत घेतात, तर हो तेही चालतं, पण थोडंसं एक्स्ट्राचं असेल ना तर थोडंसं बाजूला साईडला कमी पडत नाही आणि म्हणून मी हे एक्स्ट्राचं कापड नेहमी ठेवत असते. तुम्ही प्रत्येक व्हिडिओमध्ये पाहत असाल तर अर्धा इंच कापड माझं प्रत्येक blouse चं एक्स्ट्राचं असतं. आणि काही मैत्रिणी ज्या आहेत म्हणजे यूट्यूबर आहेत त्या पूर्ण तंतोतंत घेतात आणि शिलाई मारतात, हो त्यांचंही बरोबर आहे, पण मला ही पद्धत आवडते की एक्स्ट्राचं कापड ठेवलं की नंतर ते कट करता येतं. पण जर सप सपोज आपण हे इन आउट करताना जर कापड जास्त कमी झालं तर मग मात्र बाजूला कमी पडतं आणि मग ते उसवतं, त्यामुळे मी अर्धा इंच एक्स्ट्रा ठेवते. आता आपण रेग्युलर blouse ला जसे टक्स घालतो त्या पद्धतीनेच मी इथं टक्सचं मार्किंग करून घेतलेलं आहे. दीड इंच शिलाई मार्जिन सोडून मध्य काढलेला आहे आणि त्या मध्यापासून पुढे साडेचार इंचावरती मार्किंग केलेलं आहे. त्यानंतर कमरेला आपण कमरपट्टी जोडणार आहोत. तर कमरपट्टी जोडण्यासाठी मी इथे सव्वा इंच रुंद पट्टी घेतलेली आहे. आता हे पहा, blouse च्या सुईच्या बाजूने ही पट्टी ठेवायची आहे आणि पट्टीचा जो दुमडलेला भाग आहे तो वरच्या बाजूने येईल, blouse च्या बाजूकडून येईल. या पद्धतीने कमरेच्या भागावरती ठेवायचा आहे. क्वार्टर इंच मार्जिनवरती शिलाई मारून घ्यायची आहे. नंतर ही पट्टी फोल्ड करून आतल्या बाजूने यावरती पुन्हा एक दाबटीप मारायची आहे आणि त्यानंतर ही पट्टी फोल्ड करून पूर्ण आतमध्ये घ्यायची आहे आणि यावरती पाच नंबरची शिलाई मारायची आहे. तर अशा पद्धतीने blouse शिवून तयार झालेला आहे. आता इथे आपण लावणार आहोत लेस. तुम्हाला नको असेल तर तुम्ही या पद्धतीनेही ठेवू शकता, पण मला इथे साडीवर मॅचिंग अशी लेस लावायची होती म्हणून मी साडीवर मॅचिंग लेस घेतलेली आहे आणि ती मी इथे अटॅच करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपली सुंदर अशी सुंदर सिंपल पंचकोनी गळा ब्लाऊज डिझाईन तयार झालेली आहे. लेसच्या बाहेरच्या बाजूनही मी शिलाई मारून घेत आहे. तर चला, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब न करता जाऊ नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे खरंच मनपूर्वक धन्यवाद. चला भेटूया उद्याच्या अशा नवीन व्हिडिओ अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.